हॅलो गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे, कारण की त्याच्यानंतर एक्झाम चालू झाले, मग काही दहा दिवस काय करतात नाही आलं. मला काय ब्लॉग करणार, आत्तामध्ये करणार होतो ब्लॉग पण कॅन्सल झाला, काय झालं नाही. तर आजपासून आपण ठरवलं आहे की करू ब्लॉग. तर आपण आज आलेलो आहेत पुण्याला. ते काय मी शूट नाही केला, काय एवढं आयडिया नव्हती की मी ब्लॉग बनवेल तर काय बनवेल, काय माहीत नव्हतं काय बनवणार आहे मी. तर मी दीदीच्या घरी आलेलो आहे तीन दिवस राहायला. पुन्हा जरा एक्सप्लोअर करू आपण, सर्वीकडे फिरू, काय काय पुण्याकडे कसा व्ह्यू आहे काय सर्व फिरू. दगडूशेठला पण जाऊ आपण, बरंच काय करू. इकडचं सध्या मी बाहेरचा व्ह्यू दाखवतो गाईज, एक नंबर आहे व्ह्यू, बघा बस तुम्ही. हा एक नंबर व्ह्यू आहे ना, आवडला ना? अजून पण बरंच काय फिरू आपण, बघू गाईज काय काय होतं. आता गाईज आपण डायरेक्ट आता संध्याकाळीच भेटू. संध्याकाळी मी दाखवतो काय काय करू आपण, मस्त फिरूया. चला ठेवतो, संध्याकाळी भेटू. तर गाईज आम्ही फायनली फिरून आलेलो आहे रात्री, म्हणजे इथंच खालीच गेलेलो आहे बिल्डिंगच्या. तुम्ही बघितलं असेल सिनेमॅटिक तो शॉर्ट्स, कसा वाटला मला सांगा कमेंटमध्ये. तर दीदीनी काही दिवसापूर्वीच इकडं नवीन पुण्यामध्ये फ्लॅट घेतलेला आहे हा. याचा मी तुम्हाला थोडासा रूम टूर देतो, कसा आहे मला सांगा नक्की कमेंटमध्ये. चला दाखवतो तुम्हाला कसा आहे रूम.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री काय मला ब्लॉग जास्त काय करता नाही आला, मी काय केलं नाही. तर आज सकाळी उठलो आणि मग आज आमचं ठरलं दगडूशेठ गणपतीला जायचं आहे आपल्याला. तर आज आपण आता थोड्या वेळात निघू. आता आपण कपडे बिपडे चेंज करू आणि मग भेटू डायरेक्ट तिथं आपण. चला बाय. तर गाईज फायनली आपण दर्शन करून आत्ताच घरी आलेलो आहेत आणि दर्शन पण खूप छान झालं. आतलं मी काय दाखवू नाही शकलो कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नसतो, म्हणून बाहेरचंच दाखवलं. बाहेरून व्हिडिओ काढलेले आहेत, त्या बघितल्या तुम्ही, खूप छान होत्या, मजा आली, दर्शन पण मस्त झाले. आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये गाईज. तर बस एवढंच फिरून झालेलं आहे. पुढच्या टायमाला नेक्स्ट टायमाला येऊ तेव्हा आपण अजून खूप काय काय फिरू, खूप मजा येईल तेव्हा आपण. चला एवढंच, बाय बाय.